शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांना पाचट कुट्टी करायला जमत नाही, त्यांनी ही मेथड फॉलो करा. म्हणजे त्याच्यामध्ये काय केले बघा, पाचट दोन सरीच्या मध्ये दाबले, परत एक सरी मोकळी ठेवल्या, परत एका सरीमध्ये पाचट दाबले, पाणी <clears throat> ह्याच्यातनं जी मोकळी सरी आहे त्याच्यातनं पण दिले आणि जे पाचट जिथं आहे त्या सरीत पण देण्याचा प्रयत्न केला. हे पाचट चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने कुजून जाते. त्याचसोबत हे शेतकऱ्यांना अनेक डोकं लावले की जे शेणखत आहे शेणखत आणून टाकले. आता शेतकरी काय करणार, हे शेणखत आहे हे पाल पाचटावर टाकून घेणार. त्यामुळं काय होते, पाचट चांगल्या पद्धतीनं परत आणि कुजायला मदत होत्या. बऱ्यापैकी शेतकऱ्यांची ओरड असते आमच्या भागामध्ये मशीन मिळ पाचट कुट्टीची मशीन मिळत नाही, तर त्या शेतकऱ्यांना असा प्रयोग राबवा. थोडा पाला ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त आहे त्यांनी दाबून घेतला तरी चालेल. खोडवं किती चांगल्या पद्धतीने फुटले ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय, योग्य पद्धतीने खोड खोडवं फुटले. आणि मधली सरी, आता ह्या सरीमध्ये तुम्ही मशागत देखील करू शकताय. मशागत केली तरी पण चालत्या, म्हणजे एक सरीची मशागत होते, एका सरीत पाचट राहते, परत एक सरीची मशागत, अशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे. तर ते <clears throat> आपलं जे पाचट आहे चांगल्या पद्धतीनं कुजून जाईल आणि त्याचा फायदा आपल्या पुढच्या पिकाला होईल, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढायला मदत होईल. अशाच.